नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी रिव्ह्यूवर. आणि आज आपण बघतोय एका हिंदी चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, अक्षय कुमार आणि टायगर श्रॉफ यांचा एक नवीन चित्रपट आलेला आहे आणि या चित्रपटाचं नाव आहे बडे मियाँ छोटे मियाँ. हा बडे मियाँ छोटे मियाँचा एक ट्रेलर आला आहे, तो आता ट्रेलर आपण पाहूयात आणि या ट्रेलरमध्ये आपल्याला काय काय गोष्टी कळतात ते आपण बघूयात. चला तर आपण हा ट्रेलर पाहूयात. टीजर आलेला आहे, सॉरी, ॲज फिल्म्स
പ്രളയം, സർവനാശം വിതയ്ക്കുന്ന മഹാപ്രളയം. What I mean to say is, प्रलय आने वाला है.
प्रलय आने वाला है,
एक ऐसा प्रलय जो भूत, वर्तमान और भविष्य को बदल देगा.
रोबोट,
एक ऐसा प्रलय जो अच्छाई और बुराई की जंग को हमेशा के लिए खत्म कर देगा.
ए I,
Hindustan खत्म हो जाएगा. <laughs> Who will stop me?
Vasu बघा, अली अब्बास जफर,
दिल से सोल्जर, दिमाग से शैतान है हम.
बच के रहना हमसे, हिंदुस्तान है हम.
हिंदुस्तान है, B C real action hero Zafar. तर मंडळी, असा हा टीजर आहे, टीजर आलेला आहे या चित्रपटाचा आणि हा टीजर बघितल्यावरती आपल्याला एवढं कळतंय की अक्षय कुमार आणि टायगर श्रॉफ प्रमुख भूमिकेत आहेत. सोबतच हा चित्रपट एअरफोर्स आपल्याला दाखवलेला आहे, एअरफोर्स ऑफिसर्स असतील मे बी, ते सोल्जर्स दाखवलेले आहेत दोघे जण आणि त्यांच्यावरती ते विरुद्ध गँगस्टर दाखवलेला आहे किंवा तो जो विलन दाखवलेला आहे तो कोण आहे त्यासाठी तर मी उत्सुक आहे. कोण दाखवला असेल हा विलन जो या चित्रपटामध्ये, कारण त्याने तो मास्क घातलेला दाखवलेला, नकाब असतो चेहऱ्यावरती, तर ते पाहायला मी उत्सुक आहे. ट्रेलर नक्कीच प्रॉमिसिंग असेल. टीजर पाहिल्यावरती तर बऱ्याचशा गोष्टी कळत नाही आहेत या चित्रपटाच्या, पण बॅकग्राऊंड म्युझिक आणि बाकीच्या गोष्टींवरती भर दिलेला आहे. अली अब्बास जफरचा हा चित्रपट आहे, टायगर जिंदा आहे सारख्या चित्रपटाचं दिग्दर्शन त्याने केलेलं आहे. या हिंदी चित्रपटासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. येत्या ईदला हा चित्रपट येतोय, तो हा चित्रपट चालेल का, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून मला नक्की कळवा. भेटूया तशाच प्रकारच्या नवीन चित्रपटाच्या टीजरचा रिव्ह्यू घेऊन. तोपर्यंत thank you, धन्यवाद.
जय महाराष्ट्र.